पालकांनो सावधान! Ahilyanagar, संगमनेर आणि श्रीरामपूर अंमली पदार्थांचे हॉटस्पॉट. Ahilyanagar जिल्ह्यातील नगर, संगमनेर आणि श्रीरामपूर तालुके अंमली पदार्थांचे हॉटस्पॉट बनत असल्याचे समोर आले आहे. अंमली पदार्थांच्या विक्रीबाबत नागरिकांनी तक्रारी नोंदविल्या आहेत. पोलिसांनी राबविलेल्या फीडबॅक मिशनमध्ये याबाबत सर्वाधिक तक्रारी प्राप्त झाल्या असल्याने अंमली पदार्थांबाबत हा चिंतेचा विषय बनला आहे. नागरिकांकडून मिळालेल्या तक्रारीनुसार फीडबॅक मोहिमेत तब्बल 10,000हून अधिक तक्रारी आल्यात. त्यातील मोठा भाग अंमली पदार्थ विक्री व तरुणाईला त्यातून होणाऱ्या विळख्यातनं मुक्त करण्याविषयी होता. धक्कादायक बाब म्हणजे या तक्रारींमध्ये पोलिसांच्या कामकाजाबाबतही लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांनी पोलीस ठाणेनिहाय तक्रारी नोंदविल्या आहेत. पोलिसांनी काय सुधारणा केली पाहिजे यासाठी हे अभिप्राय महत्त्वाचे असून संबंधित पोलिसांना कामकाजात सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कामात सुधारणा न झाल्यास थेट कारवाई केली जाईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिला आहे. दरम्यान अंमली पदार्थांच्या वाढत्या व्यवहारामुळे तरुणाई धोक्यात येत असून कुटुंबे उद्ध्वस्त होण्याची भीती व्यक्त होत आहे. आज कारवाई झाली नाही तर उद्या या व्यसनाधीनतेचं संकट संपूर्ण समाजाला पोखरेल, अशी भीती तज्ज्ञांकडून व्यक्त होतीये.